तर यांचं गाव म्हणजे बीड जिल्ह्यामध्येच येते, वरसगाव म्हणून आहे. हा, वरपगाव म्हणून आहे, अंबाजोगाई तालुक्यामध्ये वरपगाव. त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे, थांबलो होता, नाश्ता वगैरे केला. आता इथून निघत आहे. गाव आम्ही पाहिलंच होतं, पण त्यांनी आम्हाला बरोबर लोकेशन सांगितले, त्या लोकेशनवर आम्ही इथे आलो आणि नाश्ता वगैरे केला.
या की वहिनी. या, या.
यांची दूध डेअरी आहे ना, दूध डेअरी. दूध डेअरी यांची मोठी वरप गावामध्ये.
आणि कसं काय?
बस की होती इथे खाली.
इकडे तू.
इथे बस ना पप्पाच्या मांडीवर.
येताना आला तो वैद्यनाथला गेलता तो परळी नाही?
नाही गेलो.
जाऊ ना.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे.
चल, असं मी तुम्हाला
कोणता पण पाहिलं?
औंढ्याला पुढे गेला तुम्ही, परळीचं बोला.
तिथं अलीकडे साई.
नमस्कार. तर मी आहे सध्या आता चंद्रकांत टेमकर यांच्या घरी, कारण त्यांचे भरपूर मला फोन येत होते पंढरपूरपासून आणि काल जाताना इथूनच गेलो मी त्यांच्या गावाजवळून, पण ते नेट बरोबर नव्हतं, त्याच्यामुळे त्यांचे मेसेज मी वाचू शकलो नाही. आणि येताना त्या आपले लखन चव्हाण साहेबांना भेटलो आणि मग मधात यांच्याकडे यांचे म्हणजे आम्हाला लाईक वगैरे करतात, आमचे व्हिडिओ पाहतात. तर आम्ही सध्या आलो आहे चंद्रकांत टेमकर यांच्या घरी. तिथे नाश्ता वगैरे केला आणि ते म्हणतात आम्हाला थांबा म्हणून, पण आम्हाला भरपूर दूर जायचं आहे आणि वेळ कमी आहे आणि उद्या मला काम आहे आणखी दुकानामध्ये. तर यांचे म्हणजे धन्यवाद की आम्हाला इथे बोलावलं, त्यांनी राहायला आम्हाला म्हणजे फोर्स करत आहे ते, पण आम्ही राहू शकत नाही. तर घर वगैरे चांगलं आहे त्यांचं, परिवार त्यांनी सांगितला, त्यांच्या पत्नी बोलला आमच्यासोबत, तर म्हणजे चांगलं वाटलं. तर त्यांनी बोलावलं आम्हाला, तर चहा वगैरे नाश्ता झाला. आता आम्ही निघत आहे इथून आमच्या गावाला विदर्भासाठी, म्हणजे वर्धा जिल्ह्यात. आणि त्यांचा स्वभाव एकदम प्रेमळ आहे आणि इथे म्हणजे एकदम म्हणजे चांगलं वाटलं, आपल्या घरच्यासारखंच त्यांनी आम्हाला बोलावलं, बसवलं, चहा वगैरे दिला आणि आम्हाला ते म्हणत राहा, रात्री मुक्काम करा, सकाळी निघून जा, पण आमचं राहणं नाही होत. तर भरपूर चांगलं झालं. आणि तर खरंच म्हणजे मराठवाड्यातले लोक भरपूर म्हणजे प्रेमळ स्वभावाचे आहे. तसं एरिया चांगला आहे, असं वैशिष्ट्य आहे त्यांचं की ते प्रेमळ स्वभावाचे आहे.
मी धन्यवाद मानते या दादांचा की आम्हाला इतक्या दुरून इतक्या लांबपर्यंत आलो आम्ही. तर त्यांना माझ्या मिस्टरला खूप फोन केले का माझ्या घरी या, आमची भेट घ्या बा, त्याच्यानंतर तुम्ही गावाला जा. तर खूप छान असे प्रेमळ स्वभावाचे लोक आहे इकडले खरंच. तर असं वाटले की आमचे फॅमिली मेंबरच आहे की, त्याच्यामुळे खूप या
यांचं गाव म्हणजे बीड जिल्ह्यामध्येच येते, वरसगाव म्हणून आहे.
वरपगाव.
हा, वरपगाव म्हणून आहे, अंबाजोगाई तालुक्यामध्ये वरपगाव. त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे, थांबलो होता, नाश्ता वगैरे केला.
आता इथून निघत आहे. गाव आम्ही पाहिलंच होतं, पण त्यांनी आम्हाला बरोबर लोकेशन सांगितले, त्या लोकेशनवर आम्ही इथे आलो आणि नाश्ता वगैरे केला.
एक ही या या व्हिडिओ.
अहो, या की वहिनी. या या.
यांची दूध डेअरी आहे ना, दूध डेअरी आहे, दूध डेअरी यांची मोठी बरफ गावामध्ये.
हा. खाली बसा का ते.
बस पिऊ इथे, इथे खाली बस.
हे पिऊ, इकडे तू. बसा बसा.
इथे बस ना पप्पाच्या मांडीवर.
आणि ह्या मुलगा आहे? मुलगी आहे.
भावाचा मुलगा.
तर यांची पूर्ण अशी फॅमिली आहे, चांगली आहे, भरपूर प्रेमळ स्वभाव आहे. आणि मला वाटते एकाच बॅचचे आहे, ते एका ठिकाणी बसतात, विचार विमर्श करतात आणि आमचे व्हिडिओ वगैरे पाहतात, लाईक करतात, सगळे एकामेकाला शेअर करतात. तर आम्ही आता निघत आहे. तुमचा धन्यवाद आणि यांचा धन्यवाद आम्हाला बोलवल्याबद्दल. नंतर जर आमचं आणखी येणं झालं, कारण मराठवाड्यात इकडे येणं म्हणजे सोपं नाही आहे. ते आता कसं
नक्की या, पण मुक्कामी या आता परत आता.
ते कसं आमच्या व्हिडिओ मार्फत यांचे कसे विचार जुळले, लोक मिळले आणि माणसासाठी माणूसच येते शेवटी, पैसा कमी येत नाही असते, माणूस हाच धर्म आहे.
हम्म.
ते कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ते आपण मिळलो, जग निवड म्हणजे योगायोग आला यांच्यासोबत म्हणजे भेटायचा किंवा इथे थांबायचा, नाश्ता करायचा, त्याबद्दल यांचे धन्यवाद मानतो मी मनापासून आम्हाला बोलावलं.
आता आम्ही आलो, आता तुम्ही या फॅमिलीला घेऊन
नाही, येऊ
तुम्ही आलात,
सगळे तुम्ही या ताई
आम्ही येऊ.
तुम्ही आमच्याकडे विदर्भात या, आपल्या घरी या कधी आले म्हणजे, किंवा तिकडून जर कधी जात असाल तर
आमच्याकडे.
हम्म.
या. घर मोठं आहे आपलं, मस्त आहे, म्हणजे 100 लोक जरी आमच्या घरी आले तरी मुक्काम करू शकतात.
हम्म.
मोठं घर आहे बिलकुल, काही नाही. तर ठीक आहे, मग भेटू आपण.
सांभाळून जा बाया.
एक सेल्फी घेऊ ना.
हो.
वैद्यनाथ दर्शन घेऊन जाऊ ना. येताना आला तू वैद्यनाथला गेलता तू परळी नाही?
वैद्यनाथ नाही गेलो.
मग जाऊ ना, बारा दुपारी 12
ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे ना.
कोणचं तरी
चल असं मी तुम्हाला हा
काही पहाड आहे कोणता पण पहाड आहे?
औंढा.
औंढ्याला पुढे गेला तुम्ही, परळीचं बोलला तुम्ही आता.
तिथं अलीकडे आहे.